शासनाच्या कौशल्य रोजगार, उद्योजकता आणि नाविन्यता विभाग, सांस्कृतिक कार्यक्रम विभाग व संत सखाराम महाराज शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने वंदे मातरम गीताला 150 वर्ष पूर्ण झाल्याबद्दल सार्ध शताब्दी महोत्सव उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी 3000 विद्यार्थ्यांनी साने गुरुजी शाळेच्या मैदानावर सामूहिक वंदे मातरम गीत गायले. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी तहसीलदार रुपेश कुमार सुराणा हे होते. व्यासपीठावर परमपूज्य महंत ईश्वरदास महाराज, ज्येष्ठ साहित्यिक कृष्णा पाटील, DYSP Vinayak Kote, police निरीक्षक दत्तात्रय निकम, सौरभ उपासनी, दिनेश नाईक, आशिष चौधरी, API Jibhau Patil, प्रभारी प्राचार्य VP वाणी, विस्तार अधिकारी प्रमोद पाटील, केंद्र प्रमुख रवींद्र पाटील, शरद सोनवणे यांसह इतर मान्यवर हजर होते. सुरुवातीला भारत मातेचे पूजन करण्यात आले. त्यानंतर तिरंगी फुगे, वंदे मातरम 150 वर्षे लिहिलेला फलक अवकाशात सोडण्यात आला. त्यावेळी विद्यार्थ्यांनी भारत माता की जय व वंदे मातरमच्या घोषणांनी एकच जल्लोष केला. 9 वाजून 50 मिनिटांनी सुमारे 3000 विद्यार्थ्यांनी सामूहिक वंदे मातरम राष्ट्रीय गीत म्हटले. प्रमुख वक्ते दिनेश नाईक यांनी वंदे मातरमचा अर्थ सांगून देश अखंड ठेवण्याचे आवाहन केले, तर अध्यक्ष रुपेश कुमार सुराणा यांनी देशभक्ती जागृत ठेवून एकतेचे आवाहन केले. साने गुरुजी शाळेच्या प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. अमळनेर येथे शिवसेनेचा निर्धार मेळावा रविवार दिनांक 9 नोव्हेंबर रोजी दुपारी 3 वाजता छत्रपती शिवाजी महाराज नाट्य मंदिर येथे आयोजित करण्यात आला आहे. सदर निर्धार मेळाव्यास पालकमंत्री नामदार गुलाबरावजी पाटील, आमदार अमोल पाटील, माजी आमदार शिरीषदादा चौधरी यांच्यासह शिवसेनेचे जिल्ह्याचे पदाधिकारी उपस्थित राहणार आहेत. दरम्यान नामदार गुलाबरावजी पाटील यांच्या हस्ते नगर परिषद प्रचार नारळ वाढविण्यात येणार असल्याचे समजते. तरी मेळाव्यास विधानसभा मतदारसंघातील सर्व शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे. अमळनेर शहरात विविध ठिकाणी तळीरामांनी रात्रीच्या वेळी ड्रिंकर स्पॉट तयार केले असून याचा त्रास सामान्य नागरिकांसह महिलांना होत आहे. पोलीस प्रशासनाने या उघड्यावर बसणाऱ्या तळीरामांचा बंदोबस्त करण्याची मागणी जोर धरू लागली आहे. अमळनेर शहरातील नवीन वसाहती, खुली भूखंडे, गलवाडे रस्त्यावरील परिसर, नवजीवन सुपर शॉपीजवळील खुला भूखंड या व इतर ठिकाणी रात्रीच्या वेळी दारू पिणाऱ्यांनी अक्षरशः कहर माजवला आहे. वाईन शॉप किंवा बिअर शॉपवरून दारू घेऊन ती रात्रीच्या वेळी रहिवाशी भागालगत असलेल्या खुल्या भूखंडांवर पीत बसणे ही अजून जणू शहरात फॅशन बनत चालली आहे.
हे महाभाग एवढ्यावरच न थांबता झिंगाट झाल्यावर मध्यरात्री जोरजोरात आरोळ्या मारणे, दुचाकीच्या सायलेन्सरमधून बुलेटचा आवाज काढणे, काचेच्या बाटल्या रस्त्यावर फोडणे यासारखे उपद्व्याप करीत असतात. यामुळे नागरिक त्रस्त झालेले आहेत. शहरातील विविध भागात हा प्रकार पाहायला मिळत असून पोलिसांनी गस्त घालून असे प्रकार करणाऱ्या तळीरामांवर कठोर कारवाई करून त्यांना पोलिसी हिसका दाखवण्याची मागणी नागरिक करीत आहेत. दरम्यान बियर बार व परमिट रूममध्ये 18 वर्षाच्या आतील मुलांना बसू दिले जात नसल्यामुळे ते सर्रास हा मार्ग अवलंबत असून यात 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा देखील समावेश आहे. पालकांनी देखील आपला मुलगा काय करतोय याची दक्षता घेणे गरजेचे आहे. दरम्यान शहरातील ज्या ज्या भागात असे प्रकार होत असतील त्या त्या भागात पोलिसांची गस्त वाढवली जाईल, दोषींवरती कठोर कारवाई केली जाईल, असे पोलीस निरीक्षक दत्तात्रय निकम यांनी सांगितले आहे. अमळनेर शहरातील सुप्रसिद्ध श्री मंगळग्रह मंदिरात त्रिपुरारी पौर्णिमेनिमित्त श्री तुलसी विवाह सोहळा साजरा करण्यात आला. 5 रोजी सकाळी वागदान अर्थात वरराजा व वधुराणी यांचे यजमान अनिल मराठे व मंगळग्रह सेवा संस्थेचे उपाध्यक्ष SN Patil यांच्या हस्ते पूजन झाले. 8:30 ते 9 दरम्यान हळदीचा कार्यक्रम झाला. अमळनेर शहरातील प्रसिद्ध बालरोगतज्ञ डॉक्टर राजेंद्र भगवान ठाकरे व दंतचिकित्सक डॉक्टर श्वेता राजेंद्र ठाकरे हे पूजेचे मानकरी होते. सायंकाळी वराच्या वेशातील भगवान श्रीकृष्ण यांच्या मूर्तीची सजवलेल्या रथात व श्री मंगळग्रह देवाची उत्सव मूर्ती असलेल्या पालखीची मंदिर परिसरात वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली. त्यात स्त्री पुरुष भाविकांनी जल्लोषपूर्ण नृत्याचा आनंद घेतला. या विवाह सोहळ्यात वर वधूच्या मामांची भूमिका माजी नगरसेवक तथा मंगल सेवेकरी बाळा पवार व मनोहर दीक्षित यांनी निभावली. ज्येष्ठ पुरोहित केशव पुराणिक व कर्मब्रह्मा परशुरामजी शर्मा यांनी मुख्य पौरोहित्य केले. अमळनेर तालुक्यातील जळोद गावालगत दोन वाहनांच्या झालेल्या अपघाताची सखोल चौकशी केल्यावर दोन्ही वाहन चालकांविरुद्ध अमळनेर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस कॉन्स्टेबल संदेश पाटील यांनी फिर्याद दाखल केली आहे की 13 जुलै 2025 रोजी अमळनेर चोपडा रस्त्यावरील जळोद गावाजवळ प्रवासी मजूर वाहतूक करणारी ॲपेरिक्षा MH 19 BJ 4365 व महिंद्रा व्हॅन MH 19 CZ 2522 यांचा भीषण अपघात झाला होता.
यात बुधगाव तालुका चोपडा येथील 15पेक्षा जास्त महिला मजूर ॲपे रिक्षाने नंदगाव तालुका अमळनेर येथे कामासाठी येत होत्या. त्याचवेळी चुंचाळे तालुका चोपडा येथील पवन बाविस्कर यांची आई, पत्नी, मुलगा, मुलगी यांना अमळनेरकडून चोपडा येथे घेऊन जात असताना हा अपघात झाला होता. यात ॲपे रिक्षा चालक योगेश कोळी सहित 15 मजूर महिला जखमी झाल्या होत्या, तर पवन बाविस्कर यांच्या पत्नीला देखील जब्बर दुखापत झाली होती. पोलिसांनी घटनास्थळाची पाहणी व प्रत्यक्ष साक्षीदार तपासून पाहिले असता ॲपे रिक्षात प्रवासी क्षमतेपेक्षा जास्त प्रवासी बसवल्याने तसेच महिंद्रा वाहन चालकाने रस्त्यावरील खड्ड्यांचा अंदाज न घेता भरधाव वाहन चालवल्याने अपघात झाल्याचे समजले. त्यावरून अमळनेर पोलिसात दोन्ही वाहन चालकाविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सुनील जाधव करीत आहेत.